आलोय आता माझ्या बाळाला गार्डनला घेऊन. कुठे आले आपण? गार्डनला आलाय आता. आणि त्याचे पप्पा बॉल टाकतात आणि तो मारते. तर बॅट आम्हाला घरी सापडली नाही आणि आहे ती पण त्यांनी अशी बेंड करून ठेवली त्यांनी. त्यामुळे आम्ही हे बॅडमिंटनचं आणले छोटंसं.
बॉल वर टाकू आपण, वर टाकू. वर बघा आता, वर बघ, वर.
<laughs> गेला मागच. बॅटनी मार की. चला. तुम्ही इथं अलीकडे थांबा. चल चल चल, लवकर लवकर चल. असं होय हो. गार्डन मधून आरूचं खेळून झाले आणि पडलाय सुद्धा, लागलं नाही कुठं पण पडलाय आणि खेळत म्हणजे पळत पळतच पडलाय. <laughs> म्हणून आम्ही लगेच इकडं आलो. तर त्याला चायनीज खायचं होतं, त्यामुळे आता चायनीज खायला आलोय आम्ही. त्यांनी टाइमपास दिलाय खायला आणि आता चायनीज खाणार आहे का नाही? बनवतात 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 बनवतात. थांब. तुझं गरमागरम चायनीज आले बघा आता आणि आरू खातोय आता चायनीज. आम्ही आता घरी चाललोय आणि येडं मध्येच पडलं, त्यामुळे ह्याचा मूड खराब झालाय आणि आमचा पण मूड खराब झालाय. तर घरी चाललोय आता. काय नाही, आलो होतो दुसऱ्या कामासाठी, पण यांनी पडून सगळा मूड खराब केलाय. आहे का नाही? हा, तोंड बघा कसं फुगवलंय. चला आता घरी चाललोय.
पाणीपुरी जंक्शन.
चाललोय पाणीपुरी खायला, हे का नाही? हा.